महेश मांजरेकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीचा प्रश्न असा होता की महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही दोघांनी बंधूंनी एकत्र यावं का, असं तुम्हाला वाटतं का? त्यावर राज ठाकरेंनी जे उत्तर दिलं की महाराष्ट्र आमच्यापेक्षा खूप मोठा आहे, अह, एकत्र आलं तर आनंदच होईल. जो वाद झाला होता तो किरकोळ होता, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी गेल्यात, आता हितासाठी माझी तयारी आहे पण त्यांची तयारी आहे का? हॅलो.
आ, राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, ही त्यांची लाईन होती. आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे. योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून, म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती, कारण आमचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि दोघंही म्हणजे उद्धवजी आणि राजजी हे दोघंही आम्हाला सगळ्यांना, आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघंही तेवढेच प्रिय आहेत आणि आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत. मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता.